Welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? तर आज आम्ही खंय चाललो?
Khavane beach.
खवणे बीचला Kayaking करू. तर चला आपण जाऊया आणि मस्त एन्जॉय करूया. चला आमच्यासोबत पूर्ण ब्लॉग नक्की बघा.
तर आपणाक जावता लागता कोंडुरा बीचवरनं रस्तो जाता थंय ना. तर आपण पोचलो खवणे बीचला. तर स्पेशली तर आम्ही Kayaking करूच्यासाठी इल्लेलो. तर मी तर गेले एकदा केलंय होतंय, पण ह्या तर पहिल्यांदाच करता असा. तर तुमका मी पूर्ण एक्सपिरियन्स करून देते ह्या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर चला तर मग बघूया कसं होता एक्सपिरियन्स मस्तपैकी. तर ह्या बघूया आता काय करता आता नाटकं. बसला बाई, उलटा बसला बघलाय ना. <laughs> उलटा ह्या साईडनं बसायचा. मग त्या गाईडने सांगितलं की अशा प्रकारे बसावं आता. <clears throat> ते का बघून पण कळाक नाही बिचाऱ्याक. <coughs> सॉरी, थोडी माका सर्दी झाली आहे त्याच्यामुळे आवाज असो येता माझो. ह्यांची होडी तर गेली, आता आपली होडी बघूया. आपण पण बसूया ह्याच्यात मध्ये.
गोल गोल फिरव नको गो. <laughs>
हा. हा,
ये ये
ही इली ते आमच्याकडेच येतली.
सरळ जा. त्याच्यावर पाणी उडेशीत गो.
अरे व अरे मित्रच तो.
खय चाललं?
असं नाही असं नाही नंबर.
अडे अडे. <laughs>
गाईडने सांगल्याप्रमाणे ही आ कांदळवनाची केव. एका नाव कशासाठी पडला तर ही जी झाडा दिसतात तेका कांदळवना म्हणतात. ह्या झाडांचं नाव कांदळवन हा, त्याच्यामुळे ह्याचं नाव कांदळवनाचा केव असं पडला. आणि ही गुफा कशी आहे त्याच्यामुळे. आणि इकडे थोडं पाणी कमी होतं त्याच्यामुळे आम्ही इकडे अडकलो आणि मग परत आम्ही गेलो, तिथून बाहेर पडलो.
खंय ना थंय बाहेर पडाक रस्तो काय पुढे चिखल आहे.
नाहीतर पुढनं एक रस्तो होता, तिकडनं जाऊ शकलो असतो आम्ही बाहेर.
अडकली. पाणी जास्त असल्यावर येता वाटतं वर.
हो, आता कधी ना डिसेंबर एंडिंग पासून मे एंडिंग पर्यंत कंटिन्यू असतलं भरलेला.
हा
इतक्या इतक्या असं पाणी असतलं वर.
हा, अच्छा. साप नाही होय. ते हय योग नाही वाटत.
कोण
ते ते खंय गेली?
पुढे गेली.
पूर्ण आतमध्ये फिरायची नाही, थोडीच जातली. जरा बघा इथे केव मध्ये गेलाय का मग अशी?
हा,
नाही नाही.
जरा बघू, फोटो वगैरे काढतेस तर काढा.
हे बरं चालयता, तो बरं चालयता.
हा होईलोच तो.
<laughs> तेव्हा
हा
एकदम परफेक्ट असल्यावर झाला होता.
फिरलात ना?
हो, मस्त आहे तिकडे, एकदम छान आहे.
हा.
अक्षत्रवाणी मी श्वेता होडी काढता कसला.
सिंपल फिरत असला तर ओढी काढ.
आमचा एक्सपिरियन्स तर तो खूपच भारी. तर तुम्ही कधी खवण्या गेला तर तुम्ही पण इकडे नक्की व्हिजिट करा आणि Kayaking पण करा, तुमका भारी वाटतला.
आपणच जातली.
तुमका जर प्री बुकिंग वगैरे करूचं असत तर पण तुम्ही करू शकता. मी डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये टाकते असं, तर तुम्ही तिथून कॉल करून करू शकता प्री बुकिंग.
इकडून रिवर्स कर. इकडून रिवर्स.
तो फिरायला नेलो ह्यो आणि माझा ना.
जरा का नाही.
तर तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब.